राम राम आजी कशी देली भाजी बापू वांगे तीस रुपये किलो का सांगतेस व बुडगे कालच ते मी पंधरा रुपये किलो न असतो मी इकलो तर बापू मी कवाचीच असतो मेलो पाहिला का दाजी भाजीवाली बुडकी माझ्याकडे पाहून शायरी म्हणते कधी तुमच्या जीवनात म्हणला का तुम्हाला पाहून शायरी तेच कसा म्हणेल फुकट खायला जाऊस तू हा गरीब पकूच भाई काल पासून काहीच नाही खाल्लो मा जावा भाऊजी त्याला पाच रुपये देवा ए भावा पाच रुपये गेला तू तर या भिकारी पेक्षा भिकारी आहेस दाजी या पाच रुपये दे म्हणलं तर तू याच्याकडूनच या रुपये माना लागल बाकी तुला तो प्लेट माझ्या दाजीच्या हाती दे माझ्या दाजीच्या हाती जास्त शोभल तो प्लेट बे घेण भाजीपाला घेणं आला मोठा दे माझ्या सासऱ्याने तुला मटन घे म्हणलं ना बे तू येते येऊन बे विचार सासऱ्याला फोन आयलीस का बुडिये हा हो माझ्या बहिणीचा नवरा मटण खावासाठी हाय मस्त हावरा बघा भाऊ नेऊन पाह आहे तुम्ही गोड वांगे पड़स गावचा राम्याने खाल्ले होतयंत अजून दोन किलो मांगे अहो मी नववारीचा पाहुणा येतो ना खरच वांगे खाईन बापू गण्या किती पैसे झाले मां अवा मावशी दोन तीन लाख रुपये झाले माझे अरे बापरे तू तर बांधतेस का घरस आता

म्हणते गण्या भाऊ हा तुझा पोरगा हो का हो चला नऊ साल जन्मला तो मोठा बदमाश लवला याच्यासाठी एक चड्डी दे बर तुला किती नंबर लागते रे बापू साठ नंबर अभे लागते मग आहे तर मला काय लवडायला विचारत्या हा तुझ्या सारखाच बोलते रे गण्या भाऊ हम्म बापाई मुजर ना पोरगाय मुजार तू चिटा प्राई न बाबा का मला एक जीन्स पॅन्ट घेऊन दे बापू मोठा झाल्यावर मी जास्त आता नको चुटू आई व आता लडू का मी का घर सोडून जावायच्या धमक्या देऊ चांगला राही ना बकऱ्या घेती ते मुजरी करतेस तर तू घरी चल बापू नाही ना माझ्या मिश्या कापून फेकतो मिशा, मिशा कापासाठी मिशाही पाहिजेत ना बाबा याचा लेडस होतो रे दे गण्या भाऊ पोरका लहान आहे बाबा मला जीन्स पॅन्ट घेऊन द्या नाही मग मी घर सोडून जातो नाही घर तर घरच्या विहिरीत लावतो घरच्या विहिरीत पाणी कमी आहे तर मग गरिब्यात डुबून मरतो पण मला पॅन्ट पाहिजे म्हणजे पाहिजे त्या दिवशी माझा कांडम फाटला नसता ना तर हा फटाका नसता फुटला डेंग्या चालेल मला हग्नामुना आराम करून ठेवलं ना आटा हा गेला रे नाही बाबा बाबाजी ओटे सांग आता खापायचे का तुला काही नाही काकाजी एखादी फाटली चड्डी असेल तर ते द्या आणि ते नसेल तर मग तुम्ही आपली चड्डी काढून मार द्या ओ गेला कुत्र्यावानी मारलं